दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर स्थापन झालेलं सरकार अवघ्या ऐंशी तासात कोसळलं आणि सत्तापालट झाला. दिनांक एकवीस जून दोन हजार बावीस महाराष्ट्रातील चाळीस आमदार गायब झाले आणि ते आढळले ते थेट गुवाहाटीत. सरकार पुन्हा कोसळलं आणि पुन्हा सत्तापालट झाला. दिनांक दोन जुलै दोन हजार तेवीस महाराष्ट्रातील एका मोठ्या राजकीय पक्षाचे एकोणतीस आमदार सत्ताधारी पक्षाला सामील झाले आणि मंत्रिमंडळात अनेक मोठे पण अनपेक्षित बदल घडले. आणि अशा तऱ्हेनं आपण दिलेल्या एका मताच्या बदल्यात आपल्याला तीन मुख्यमंत्री आणि चार उपमुख्यमंत्री बघायला मिळाले. या घटनांवर आपण मीम्स बनवले, जोक बनवून फॉरवर्ड केले, पण थोडा खोलात जाऊन विचार केला तर समजायला लागतं की परिस्थिती हास्यास्पद नसून खूप गंभीर आहे. आणि परिस्थितीचं खरं गांभीर्य तर तेव्हा समजतं जेव्हा समजतं की अशा घटना फक्त महाराष्ट्रातच नाही तर मणिपूर, गोवा, सिक्कीम, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि इतरही राज्यात घडले आहेत. आणि हेच जर वास्तव असेल तर आपली लोकशाही फक्त सत्ता स्थापनेचा खेळ बनून राहिली आहे का? या सगळ्या खेळात आपण फक्त प्रेक्षक म्हणून उरलो आहोत का? आणि आपल्या लोकशाहीत आपली किंमत फक्त एक मत एवढीच आहे का? असे प्रश्न आपल्याला पडायला लागतात. म्हणूनच मी स्पर्धक कोड क्रमांक सत्तावीस आपल्यासमोर विषय मांडतोय, चक्रव्यूहात अडकलेला अभिमन्यू मतदार. प्रस्तुत विषयाला हात घालताना मी जेव्हा आजच्या मतदाराची तुलना महाभारतातल्या अभिमन्यूशी करायला लागतो तेव्हा मला दिसायला लागतात लोकशाहीच्या कुरुक्षेत्रावर चक्रव्यूह तयार करून उभे असलेले राजकारण्यांच्या रूपातले कौरव, रणांगणावर मृत्यू मृत्युमुखी पडलेल्या अभिमन्यूच्या मृतदेहाला निर्लज्जपणे लात मारणारे लोकप्रतिनिधींच्या रूपातले जयद्रथ आणि या चक्रव्यूहात अडकून पडलेला अभिमन्यू अर्थातच आजचा मतदार. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. त्या दिवशी लाल किल्ल्यावरून बोलताना पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की आमच्या डोक्यावरील इंग्रजांची गुलामगिरी हटवून त्या ठिकाणी या देशातील सर्वसामान्य जनतेचं प्रशासन आणणं हा आम्ही नियतीशी केलेला पहिला करार होता. पण आज देश स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी ओलांडत असताना सुद्धा आपली लोकशाही फक्त सत्तेचा सारीपाट बनून राहत असेल तर आपल्याला आपल्या मतदाराची तुलना अभिमन्यूसोबत करावी लागते. यामध्ये नवल वाटण्यासारखं काही नाही. खरं तर लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. मात्र प्रातिनिधिक लोकशाहीत नागरिक हा प्रत्यक्ष फक्त मतदारच म्हणून राहतो ही खूप मोठी त्रुटी आहे. त्यामुळे जगभरात प्रातिनिधिक लोकशाहीला थेट लोकशाहीची जोड असावी हे सर्वमान्य आहे. मात्र लोकशाहीत नागरिकांचा सहभाग हा विषयच मुळात आपल्याकडे वर्ज्य असल्यामुळे आणि आपल्यालाही त्याची फारशी खंत नसल्यामुळे आपण नागरिक नाही तर फक्त मतदार बनून राहतो आहोत ही वस्तुस्थिती आहे. इंदिरा गांधी म्हणतात की लोकांना त्यांचे हक्क ध्यानात राहतात पण लोक त्यांची कर्तव्य मात्र विसरून जातात. पण खरी शोकांतिका ही आहे की आपल्याला ना धड आपले हक्क माहीत आहेत ना आपली जबाबदारी. त्यामुळे अभिमन्यू आणि आजचा मतदार यांच्यामध्ये मला आणखीन एक समान धागा आढळतो, तो म्हणजे अभिमन्यूचा घात होण्यामागे त्याचं अर्धवट ज्ञान हेही एक कारण होतं. तसंच आजच्या मतदाराचा अभिमन्यू होण्यामागे आपली अर्धवट जागरूकता हे सुद्धा एक कारण आहे. मतदान हा फक्त आपला हक्कच नाही तर ती आपली जबाबदारी आहे आणि अर्थातच आपल्या अस्तित्वाची जाणीवही राजकीय पक्षांना फक्त मतदानाच्या वेळीच होते. आणि एकदा का मतदान झालं की पुन्हा पाच वर्ष आपल्याला अगदी कितीही आणि कसंही गृहीत धरलं जाऊ शकतं.
आणि गेल्या काही काळात तर आपला आवडता राजकीय पक्ष आणि आपले दैवत बनून गेलेला नेता यावर भरभरून वादविवाद करणारे आपण सुशिक्षित सोशल मीडिया वीर व्यवस्थेवर तर अजिबात बोलत नाही आणि बोललो तरी फक्त आपल्या आवडत्या पक्षाची अथवा दैवत बनून गेलेल्या नेत्याची बाजू मांडण्यासाठीच बोलतो असा अनुभव आहे. एखाद्या नेत्याचा भ्रष्टाचार बाहेर आला तरी तो नेता कोणत्या पक्षाचा आहे हे बघून आपण काय बोलायचं ते ठरवतो. याला आपलं सदोष नागरिकत्वच म्हणावं लागेल. कारण ॲरिस्टॉटल लोकशाहीबद्दल बोलताना सांगतो की जर तुमच्या राज्यातील नेते आणि राज्यकर्ते भ्रष्ट असतील तर त्यांना निवडून देणारी आणि त्यांच्या आधिपत्याखाली राहणारी जनता देखील तितकीच भ्रष्ट आहे. म्हणून आता देशातल्या अराजकतेचं आणि असहिष्णुतेचं खापर फक्त आपल्या राज्यकर्त्यांवर फोडून नाही चालणार. स्वार्थाचं राजकारण करणारे नेते यांचे साटे लोटे झालेत, घोटाळ्यांना जनता गरीब आणि नेतेच मोठे झालेत अशी तक्रार करून नाही चालणार. आता अभिमन्यू नाही तर आता अर्जुन होण्याची वेळ आहे. आपली जबाबदारी जाणून आपलं कर्तव्य पार पाडण्याची गरज आहे. मात्र मतदान झाल्यानंतर आमच्या बोटाला शाई नको, चुना लावा असं म्हणणारा आणि मतदान कार्ड विकणे आहे असं स्टेटस व्हॉट्सअपला लावणारा युवा मतदार आपल्याला अपेक्षित असलेला अभिमन्यू होऊ शकेल काय? या गोष्टीचा विचार करणंही तितकंच गरजेचं आहे. पण मग आता करायचं काय? आता पाय रोवावेत खोल आणि मान ठेवावी ताठ, क्रूरच असतील कर्मभोग तर बळकट व्हावेत हात. सर्वात पहिले मतदानाचा हक्क बजावायचा. पण भरपूर मतदान झालं, मतदानाचा टक्का वाढला म्हणजे चांगलं सरकार आलं असं अजिबात नाही. कारण मुळात ज्या मतदाराला आपल्या लोकशाहीबद्दल, आपली पक्षीय लोकशाही, आपली निवडणूक पद्धती, शासन प्रशासन व्यवस्था, आपले मूलभूत हक्क आणि कर्तव्य यांची कोणतीही जाणीव नाही, याची कोणतीही साक्षरता नाही, अशा मतदारांच्या मतदानानं लोकशाही समृद्ध होईल का? त्यामुळे मुख्य म्हणजे मतदार जागरूक झाला पाहिजे. कोणत्या उमेदवाराला मत द्यायचं हे ठरवताना तो उमेदवार कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, धर्माचा किंवा संघटनेचा आहे असा विचार न करता त्या उमेदवारानं याआधी काय विकास कामं केलीत, त्याची शैक्षणिक पात्रता काय, तो खरंच समाज कल्याणासाठी काम करेल काय, या गोष्टी आपण तपासून पाहिल्या पाहिजेत. एक नागरिक एक नागरिक म्हणून आपण आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. संविधानानं लोकशाहीत नागरिकांचा सहभाग वाढावा यासाठी अनेक तरतुदी केल्या आहेत. अगदी ग्रामसभा असेल, वॉर्डसभा असेल किंवा माहितीचा अधिकार असेल, अशा तरतुदींचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. आपल्या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारले पाहिजेत. आपली पिढी ही माहितीच्या युगात वाढलेली पिढी आहे, प्रश्न विचारणारी पिढी आहे, मुख्य म्हणजे विचार करणारी आणि विचार करायला भाग पाडणारी पिढी आहे. मग आपल्या लोकशाहीच्या बाबतीत आपण एवढे उदासीन का? हे चित्र आता बदललं पाहिजे. आपले नेते स्मारकं उभारणं, पुतळे उभारणं, शहरांची नावं बदलणं, आपली भाषिक आणि प्रादेशिक अस्मिता कुरवाळणं, आपल्या धार्मिक आणि जातीय भावनांना गोंजारणं अशा गोष्टींचा चक्रव्यूह उभा करून आपल्याला आपल्या मूलभूत प्रश्नांपासून विचलित करण्याचा प्रयत्न करतील. पण आपण मात्र रस्ते, वीज, रोजगार, आरोग्य, शिक्षण अशा मुद्द्यांचा विचार करून मत दिलं पाहिजे. आता फक्त एक मतदार म्हणून नाही तर एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी पार पाडू. परवा न मला वेदनेची, मी युद्ध लढतो आहे, असो तर कितीही शत्रू मी घाव झेलतो आहे आणि मांडण्यास व्यथा मला वेळ नाही, मी हे चक्रव्यूह फोडतो आहे. हे चक्रव्यूह फोडण्याच्या निर्धारानं जर आम्ही इथून बोलत असू, त्याच निर्धारानं तुम्ही इथून ऐकत असाल आणि याच निर्धारानं येत्या निवडणुकांमध्ये आपण मतदान करणार असू तर हे चक्रव्यूह आपण नक्कीच भेदून काढू आणि आपल्या मतदाराची तुलना चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूशी आपल्याला पुन्हा करावी लागणार नाही, हा विश्वास या विचारमंचावर व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.